तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोकणी Sahil Kalambate. ओके, तर आत्ता मी आहे जॉबवरती आणि आता मी तर स्विमिंगला नाही उतरलो आहे. आता आपले मित्र उतरलेत, अमर सर बघू शकता पाठीमागे, दाखवतो मी. ओके, आणि ते आता स्विमिंग करणार आहेत, तर मी दाखवतो तुम्हाला त्याची स्विमिंग. ते नॅशनलपर्यंत खेळून आलेत. ओके, त्यांचा स्ट्रोक बघा कसा आहे सर्व स्विमिंग. ओके, ते दाखवणार आणि त्याच्यानंतर आम्ही जेवू. ओके, तर व्हिडिओ जास्त मोठा नाही होणार, छोटाच होणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. ओके, तर दाखवतो पुढे. हां अमर सर, अमर सर, आता तुम्ही कुठपर्यंत खेळून आलात तरी पण नॅशनल की कसं काय?
मी आतापर्यंत 3 नॅशनल खेळलो आहे आणि स्टेट लेवल तर भरपूर झाल्यात.
हां. हां.
सी स्विमिंग पण नॅशनल खेळलो आहे.
अच्छा,
नॅशनलमध्ये गोल्ड मेडल्स आहेत.
भरपूर तुमच्याकडे मेडल आहेत.
हां.
तर आता दाखवा आपल्या फ्रेंडला पण स्विमिंग करून. हा आपला स्विमिंग पूल आहे मित्रांनो, बघू शकता.
चला,
आमची मायकल स्विफ्ट वेवलँड स्पोर्ट याच्यामध्ये स्विमिंग मी कोच आहे. ओके, तर हे पण सर कोचच आहेत. आता स्विमिंग करून दाखवतील. आता नॉनस्टॉप स्विमिंग 1 किलोमीटर.
मी आता नॉनस्टॉप स्विमिंग करणार आहे, 1 किलोमीटर.
ओके, म्हणजे किती राऊंड मारणार? आता हा आपला 25 मीटर पूल आहे, तर किती राऊंड मारणार असे?
20 राऊंड.
20 राऊंड मारणार. आपला गणेश पण इकडे स्विमिंग करतोय आणि हा आपला मनोज. ओके, तर चला स्टार्ट करूया. स्टार्ट करा सर, अमर सर. मी पण व्हिडिओ दाखवतो. आणि आपला अनिल पण इकडे उतरतोय, बघू शकता. हा बघा पाणी बिणी पितोय, आरामात उतरेल. अनिलची आता डायप बघूया. अनिल डायप बघताय, सर्व व्यवस्थित डायप झाली पाहिजे. मार मार, जनता देख रही है तेरे को, अभी तेरे ऊपर सब डिपेंड है. चलो रेडी, बघू शकता डायप स्टार्ट. ओके, अमर सर आता इकडे रेडी झालेत. अमर सर आता फ्री स्टाईलच करतील. 20 राऊंड स्टार्ट केलं नाही, बघू शकता. ते नॉनस्टॉप 20 राऊंड मारणार आहे. Quick turn. तर मित्रांनो हे अमर सर अशा प्रकारे सर आपले प्रॅक्टिस करतायत अमर सर. तर आताच मालवणला कॉम्पिटिशन आहे सी स्विमिंगची, 5 किलोमीटर 3 किलोमीटर अशी काय काय आहे. त्यासाठी जर ते प्रॅक्टिस करतात, ते जाणार आहे तिकडे स्विमिंगला. आता ही कॉम्पिटिशन होणार आहे डिसेंबरमध्ये.
तर तिकडे ते जाण्यासाठी प्रॅक्टिस करतायत, बघू शकता पाठीमागे. आता आपला झाला ब्रेक टाईम, त्याच्यानंतर थोडं जेवूया, नंतर पुढे बघत राहा व्हिडिओ. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो प्रॅक्टिस करावी लागते समुद्रात पोहण्यासाठी, सी स्विमिंगसाठी. ओके, अनिल किती राऊंड मारले? 5. 5 मध्ये स्टॉप केलाय, थांबत थांबत गणेशने चेंज केलाय, गणेश चालला चेंज करायला. तर मित्रांनो बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओ स्किप करू नका. गो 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 गो. मित्रांनो अशा प्रकारे आता 20 राऊंड मारून झालेत. सर किती झाले राऊंड मारून? किती राऊंड झाले?
12 मिनटं 17 700.
बघू शकता टायमिंग. ओके, किती राऊंड मारले?
हां,
किती राऊंड मारले?
20.
20 राऊंड झालेत. आणि किती मिनिटं झाली बोला, दाखवा परत.
12 मिनटं.
12 मिनिटात 20 राऊंड. ओके, तर थोडे रेस्ट करा. अजून आपले स्ट्रोक दाखवा चारी पण, freestyle, breaststroke, sorry freestyle, backstroke, breaststroke आणि बटरफ्लाय. ओके मित्रांनो शकता 12 मिनिटात त्यांनी 20 राऊंड मारले फ्रीस्टाईलचे. ओके, आणि आता पुढे पण व्हिडिओ बघत राहा. आता नवीन नवीन स्ट्रोक आपले दाखवणार आहेत जे कॉम्पिटिशनमध्ये यूज करतात. फ्रीस्टाईल जो आहे पहिला म्हणजे तो, दुसरा बॅकस्ट्रोक, तिसरा ब्रेस्टस्ट्रोक आणि चौथा बटरफ्लाय. बघू शकता आता तो ते चांगल्या प्रकारे मारून दाखवतील, करून दाखवतील. व्हिडिओ बघत राहा, बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका. ओके, मी दाखवतो फ्रंट कॅमेरा करून. मित्रांनो आता पहिला बटरफ्लाय स्ट्रोक करणार आहेत, तर बघा. ओके, बघत राहा व्हिडिओ. स्टार्ट करतील, स्टार्ट करा.
तर मित्रांनो, आता स्टार्ट केला बॅकस्ट्रोक. तर स्टार्ट केलाय breaststroke, advantage full then start. शेवटचा म्हणजे आपला फ्रीस्टाईल. ओके, तर अशा प्रकारे चार स्ट्रोक करून झालेत. ओके, तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आता आपले आता झाले स्विमिंग करून, बघू शकता. आता ते पण चेंज करतील आणि आता आपण जेवायला जाऊया आणि भेटू डायरेक्ट जेवायला. ओके, तर मित्रांनो, आता आपण बसलोय जेवायला.
हे आमची मनी माव.
ओके, दाखवतो काय काय. मी तर मच्छी आणले, बघू शकता. ही मच्छी आणि चपाती आणले. मनोजने काय आणलंय? मला काय आणलंय?
कोलिम.
कोळीम आणि चपाती. अमर सरने काय आणलंय? भाजी आणि चपाती सेम. आणि सांगायचं एक गोष्ट मेन म्हणजे मित्रांनो की मच्छी आणली ना, मांजर ना कुठेही असेल ती लगेच धावत येणार. जसं गावाला कोण जेवायला सोबत असो नाही तर नसो, ही सोबत असणारच. तशी इथे आहे. काय पाहिजे? म्याव पाहिजे. मच्छीसाठी आले. तर आता आम्ही जेवणार आणि भेटू पुढे. या जेवायला. तर मित्रांनो, जेवून झालंय आणि आता आपण निघालोय कॅन्टीनला.
हा, कॅन्टीनला जेवण पण घ्यायचं आणि आपला एक व्हिडिओ पण काढायचा आहे.
परवा आपण जिथं जेवायला गेलो होतो तिथे. हां, जेव काय काय करायचं आहे?
व्हिडिओ पण काढायचा आपला एक रील टाकणार आहे आज एक, तर त्यासाठी व्हिडिओ बनवायला चाललोय.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तिकडे मग व्हिडिओ व्ह्यू चांगला असेल, पाठी बॅकग्राऊंड वगैरे चांगला आहे. ठीक आहे, त्याचा व्हिडिओ वगैरे काढूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ वगैरे क्रिएट करतो, बनवतो, पण हा यूट्यूबला नाही टाकत, इंस्टाला टाकतो.
युट्यूबला नाही, आपला रील बनवतो.
हा रील्स बनवतो. हा,
ही आपल्या सर गाडी आहे.
आपली BMW आपली ॲक्टिव्ह आहे सरांची, त्याच्यावर आपण जायचं कॅन्टीनला.
जाऊया.
हे तोडला वाटतं बघ त्यांच्या मुलाने.
यांचं तुटलं आहे. हां, पुढं पण चांगली तुटली होती, <clears throat> भरपूर चांगली गेले.
हा मागे आहे बघ.
आता फायनली आपलं लोकेशन आलं आहे, बघू शकतो लोकेशन आपला.
लोकेशन आहे, इथेच आपल्याला व्हिडिओ काढायचा.
आता आपल्या लोकेशनवरती या, व्हिडिओ काढायचा आहे मस्त, आणि नंतर मग डायरेक्ट जाऊया कॅन्टीनला. ओके, व्हिडिओ बघत राहा. तर फायनली मित्रांनो आमचा व्हिडिओ काढून झाला आहे. तुम्हाला बघायला भेटेल मध्येच, मी दाखवेल एक. ओके, हां शेअर करेल गणेश पण शेअर करेल.
शेअर करतो
आणि आता जाऊया डायरेक्ट कॅन्टीनला.
तुला. गाई आहे काय तुला सोडू का तिथं?
वाजले पण आहेत. हां नाही नाही, हां तिथे किती वेळ लागणार आहे?
कारण ते बोलले होते रेडी नाही झाला.
अच्छा मग चालेल, मला सोडून ये मग, मग मी जाईल. तिथं एक हां 1:07 झालेत, 1 वाजून 7 मिनिटं झालेत. ओके जाऊया.
हे इथे कॅन्टीन आहे, हे बघ ते समोर ते
हां जाऊ का तरी तिथं सुनीता नांदे कार्ड. तर आपण निघालो आता जायला सेंटरवरती. एक हॉस्पिटल आहे नेव्हीचं आणि ही कॉलेज शाळा नेव्हीच्या मुलांची.
स्पीड ब्रेकर लय खतरनाक आहे बघ.
हां
1 2 3.
एकाच जागी मित्रांनो 3-3 स्पीड ब्रेकर आहेत. इकडं स्कूल आहे, इंग्लिश स्कूल नेव्हीची, बघू शकता. चला तर फायनली मित्रांनो आपण आलोय, आता गणेश परत चाललाय तिकडेच. तर आता मी जाणार डायरेक्ट, रेस्ट करणार आहे, थोडा झोपेल. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून पण सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. स्टार्टिंग आपण केलं होतं स्विमिंग रिलेटेड, नंतर आपण बाहेर गेलो आहे. ओके, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.